आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 3207 यावर निरूपण पाहणार आहोत. वैभवाचे धनी सकळ शरणांगत, सत्यभावे चित्त अर्पिले ते, नेदी उरो देव आपणा वेगळा, भावाची बळे ठाया ठाव, जाणून नेनेची अंगाली दशा, मग होय इच्छा आपणची, तुका म्हणे बरे धाकट्याचे जिने, माता स्तन पाने वाढविते. नेदौरो देव आपणा वेगळा, भावाची बळे ठाया ठाव. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत, तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून या अभंगावर निरूपण मांडण्याचा माझ्या जीवनामध्ये प्रयत्न करणार आहे. आधी आपण संपूर्ण अभंगाचा शाब्दिक अर्थ पाहू, नंतर याच्यावर सविस्तर असं नंतर आपल्या जीवनामध्ये बोलू. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, वैभवाचे धनी सकळ शरणांगत, सत्यभावे चित्त अर्पिले ते. आता महाराज सांगतात की ज्याला या जगामध्ये वैभवाचा धनी व्हायचा आहे मग त्या मनुष्याने काय करावं? तर महाराज सांगतात की त्या मनुष्याने त्या देवाला शरण जावं. कसं जावं? सत्यभावाने त्या देवाला शरण जावं आणि आपल्या चित्तामध्ये जे आपलं जे सत्यभावे चित्त, आपलं जे चित्त आहे ते देवाला अर्पण करावं. असं जर तुमच्या जीवनामध्ये सत्यभावाने तुमचं चित्त भगवंताला जर अर्पण केलं तर, आणि सकळ शरणांगत म्हणजे सकळ शरणांगत भावाने तुमच्या जीवनामध्ये सत्यभावाने चित्त त्या भगवंताला जर ज्या मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये अर्पण केलेलं आहे त्या मनुष्याबद्दल महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये बोलतात. आता अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, नेदी उरो देव आपणा वेगळा, भावाची आबळे ठाया ठाव. आता काय होईल म्हणतात, तुमच्या जीवनामध्ये सकळ भावाने तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताला शरणांगत झालात गेलात, तुमच्या जीवनामध्ये सत्य भावाने तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताला तुमचं चित्त अर्पण केलात तर काय होईल? वैभवाचं जी धनी आहे, तो धनी तुमच्या जीवनामध्ये झाल्याशिवाय राहणार नाहीत. ही तर पहिलं सिद्धांत महाराजांनी सांगितलेला आहे. मग काय होईल म्हणतात, मग तुमच्या जीवनामध्ये त्या भक्ताला तो देव त्याच्या जीवनामध्ये स्वतः वेगळा त्याच्या जीवनामध्ये होऊच देत नाही. पण तो भक्त काय करतो त्याच्या जीवनामध्ये स्वतःच्या भावाच्या बळाने मी स्वामी आणि तुम्ही स्वामी आणि मी भक्त या भावाने त्याच्या जीवनामध्ये वागत असतो, राहत असतो आणि त्या भगवंताची तो भक्ती करीत असतो. असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये म्हणतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, जाणून नेनेची अंगाली दशा मग होय इच्छा आपणची. आता इथं महाराज सांगतात की त्याच्या जीवनामध्ये तो काय झाला, कारण तो वैभवाचा धनी झालेला आहे, तो सकळ शरणांगत, कारण सत्यभावाने चित्त त्या भगवंताला अर्पण केल्यामुळे त्याच्या जीवनामध्ये तो वैभवाचा धनी झालेला आहे आणि त्याच्या जीवनामध्ये म्हणजे तो ब्रह्मरूपच त्याच्या जीवनामध्ये झालेला आहे. ब्रह्मपदाला तो प्राप्त झालेला महात्मा तो त्याच्या जीवनामध्ये मग कसा असतो, तो मुक्त आहे. त्याला त्याच्या जीवनामध्ये आता कोणतं कर्म करायची त्याच्या जीवनामध्ये राहिलेलं नाही. तो मुक्त असून त्याच्या जीवनामध्ये कर्म करीत राहतो, देवाची त्याच्या जीवनामध्ये भक्ती करीत राहतो आणि तेव्हा देवाची भक्ती करीत असताना तो कसं करीत असतो, महाराज सांगतात की तो जाणून त्याच्या जीवनामध्ये नेनतेपणाने त्याची अवस्था कशी दाखवितो, त्याला ब्रह्माची प्राप्ती झालेली असताना नेनते म्हणजे न कळतपणा असं त्याच्या जीवनामध्ये दाखवितो आणि त्या भावाने त्याच्या जीवनामध्ये भक्ती करीत असतो. आता आपल्या जीवनामध्ये कसं आहे, आपल्याला त्या भगवंताची तर का प्राप्ती तर नाहीच, आपण त्या भगवंताला जाणीतही नाही, मात्र जाणतेपणाचा अहंकार आपल्या मनामध्ये दाखवून लोकाला ज्ञान सांगत असतो. इथं म्हणजे संताची व्याख्या कशी आहे बघा, संताचे लक्षण कसे आहेत आपल्या जीवनामध्ये, हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. संत जाणून भगवंताला ते त्यांच्या जीवनाला मध्ये भगवंत दशेला ते प्राप्त झालेले असताना सुद्धा त्यांच्या जीवनामध्ये ते नेनतेपणा घेतात. म्हणजे मला देव अजून कळाला नाही, माझ्या जीवनामध्ये देव प्राप्त झाला नाही या भावाने त्यांच्या जीवनामध्ये भक्ती करीत असतात आणि देवही त्यांच्या जीवनामध्ये त्या भक्ताचा भाव पाहून देवसुद्धा त्याची ती इच्छा त्याच्या जीवनामध्ये त्या भक्ताची तो पूर्ण करीत असतो. देवही मी देव आहे आणि तो भक्त आहे या भावानेच त्याच्याशी तो वागत असतो, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे भरे बरे धाकट्याचे जिने माता स्तनपाने वाढविते. कारण इथं उदाहरण दिले महाराजांनी. तुका म्हणे बरे धाकट्याचे जिने. जर एखाद्या आईला 3 मुलं आहेत, एक 2 वर्षाचा आहे, एक 4 वर्षाचा आहे, एक 6 वर्षाचा आहे. आता त्या आईला कोणतं मुलं अतिप्रिय असतं? कारण त्या आईला म्हणजे धाकटं म्हणजे जे लहान आहे तेच मूल प्रिय असतं. आता उदाहरणार्थ त्या आईच्या मांडीवर जर ती 4 वर्षाचं मूल बसलं असेल तर पुन्हा 6 वर्षाचं मूल जे आहे ती बी एका मांडीवर येऊन बसलं असेल आणि ती धाकटं जी आहे ती जर रांगत रांगत त्या माईकडं आला असेल तर आई काय करते, ह्या दोघाला बी असं ढकलून देते मांडीला, म्हणजे सरकवते, झटकन त्या धाकट्या मुलाला आपल्या मांडीवर घेते. मग परत ते बसण्याचा जरी प्रयत्न करीत असले ती मधवा आणि थोरलं, तर ती आई त्यांना अशी झडकीते, त्यांच्या मनाला खटकतं. आई ही तिच्या आईमध्ये हा दुजा भाव दिसतो त्या लेकराला, कळतं त्याच्या जीवनामध्ये. आई लहान लेकरावर जास्त प्रेम करते आमच्या दोघांपेक्षा, असं त्यांच्या मनाला चांगलं खटकतं. त्या वयामध्ये खटकणंसुद्धा चांगलं नाही, हे सुद्धा महाराजांनी वर्णन केलेलं आहे त्यांच्या जीवनामध्ये. मी माझ्या व्हिडिओमध्ये महाराजाच्या या अभंगावर माझ्या जीवनामध्ये मी निरूपण मांडलेलं आहे. तसंसुद्धा त्या मातेनं करू नये, कारण तिन्ही लेकरं तिची आहेत. कारण 4 वर्षाचं म्हणजे तो काही एवढा नेमता म्हणजे तो एवढा मोठा झाला नाही. 4 आणि 6 वर्षाच्या लेकराला हिचं ज्ञान नसतं, पण त्याच्या मनावर ते बिंबतं, ते परिणाम होतात, पण तिला कळत नाही त्या ह्याच्यामध्ये. आणि त्या धाकट्याचा शेवटपर्यंत तिच्या ते आई वडील त्यांच्या जीवनामध्ये लाडच करीत असतात. म्हणून महाराज म्हणतात, तुका म्हणे बरे धाकट्याचे जिने माता स्तनपाने वाढविते. त्या प्रेमानंच माता स्तनपान त्याच्या जीवनामध्ये करीत असते. असा आपण संपूर्ण अभंगाचा सरळ सरळ शाब्दिक अर्थ पाहिलेला आहे. मात्र पण याचा आध्यात्मिक अर्थ किंवा याचा अर्थ एवढा घन आहे, अत्यंत महत्त्वाचे पहिलं चरण अभंगाचा आहे. कारण महाराज सांगतात ज्याला वैभवाचा धनी व्हायचा आहे, तर महाराजांनी काय सांगितलं, सकळ शरणांगत. आपल्या जीवनामध्ये आपण खरंच सकळ शरणांगत जाऊ शकतो का, जातो का, हा एक प्रश्न आहे. दुसरं, सत्यभावे चित्त अर्पिलेले. आता भाव किती प्रकारचे भाव आहेत आपल्या जीवनामध्ये, कारण शास्त्राने अष्टसात्विक भाव सांगितलेले आहेत. आता आपण मागच्या अनेक बोळीमध्ये या भावाबद्दल हे सविस्तर असं निरूपण माझ्या जीवनामध्ये मांडलेलं. आता काही एवढं स्पष्टीकरण जे करीत नाही, कारण 8 जे भाव आहेत ना, आता श्वेद, श्वेद म्हणजे घाम येणे, आता स्तंभ म्हणजे एकाच जागी थिनून जाणे. आता तिसरा सांगतात महाराज रोमांच म्हणजे अंगावर काटा येणे, कारण स्वरभंग म्हणजे आवाज बदलणे, कंप म्हणजे शरीराला कंप फुटणे, वैवर्णे म्हणजे चेहऱ्यावरला रंग बदलणे, अश्रू डोळ्याला आपलं अश्रू येणे. आठवा सांगतात प्रलय, प्रलय म्हणजे तुमच्या जीवनामध्ये मूर्छित होणे. असे शास्त्राने हे 8 प्रकारचे भाव सांगितलेले आहेत. याच्यामधल्या भावाबद्दल महाराजांनी बोलत नाही. अजून शास्त्र सांगतंय, कारण अजून शास्त्रामध्ये 2 भाव सांगितलेले आहेत, अत्यंत तेही महत्त्वाचे आहेत. कारण शास्त्र सांगतं की तुमच्या जीवनामध्ये व्यष्टी साधनेसाठी साक्षी भाव महत्त्वाचा असतो आणि समष्टी साधनेसाठी शरणांगत भाव शास्त्राने हे 2 भाव सांगितलेले आहेत. पण महाराजाच्या जीवनामध्ये महाराजांनी अनेक प्रकारचे भावाबद्दल बोललेले आहेत. आता मागं मी वनपटन भाव महाराजांनी म्हणले. आता वनपटन भाव म्हणजे काय? आईसाहेबांनी शुद्ध ज्याचा भाव झाला दुरी नाही देव त्याला, म्हणजे असं हे संताचं त्यांचं जे ज्ञान आहे अत्यंत घन शब्द त्यांच्या जीवनामध्ये वापरीत असतात. म्हणून महाराजांनी जो सकळ शरणांगत भाव म्हणजे सकळ शरणांगत कसं जावं लागतं, कशाला सकळ शरणांगत म्हणतात, आणि सत्यभाव आणि चित्त हे जे सत्यभाव चित्त अर्पिले ते म्हणतात, त्याच तोच मनुष्य या जगामध्ये वैभवाचा धनी होतो. कारण आपल्या जीवनामध्ये भक्ती सगळेच करतात, सगळेच त्या भगवंताला शरण जातात, सर्व त्या चित्तामध्ये, कारण चित्त आपलं भगवंताला अर्पण केलं म्हणतात, भाव माझा भगवंतावर आहे. असे आता कितीक लोक या कोट्यवधी लोक आहेत, मग त्यांना का भगवंत प्राप्त होत नाही? मला हे मर्म जगापुढे म्हणजे संतांनी नेमकं सांगितलेलं काय असतं आणि आपण त्याला बारकाईनं न बघणे किंवा त्यांना बारकाईनं त्याच्या त्या शब्दाप्रमाणे आचरण आपल्या जीवनामध्ये न करणे हा आपल्या जीवनामधला दोष आहे. म्हणून हा दोष प्रत्येक मनुष्याने तुमच्यात माझ्यातही दोष आहेत, तुमच्यात मी तुम्हाला म्हणून बोलत नाही, माझ्यातले दोष काढण्यासाठी मी सांगायलो की हे आपल्या जीवनामध्ये सकळ शरणांगत जातो का? सकळ शरणांगत जाण्यासाठी म्हणजे आपल्या शरीरानं शरणांगत, सकळ शरणांगत आपण तसा अर्थ धरला. सकळ म्हणजे काय, दुसरं काय, पूर्ण शरीरच आपण त्या भगवंताला अर्पण केलं. पण शरीर तुमच्या जीवनामध्ये अर्पण करण्यासाठी महाराजांनी पुन्हा सत्यभावे चित्त म्हणले. आता चित्त जर म्हटलं कारण शास्त्रानं काय सांगितलं की बाबा आपलं चित्त कसं आहे, कारण चित्ताचं जर तुमच्या जीवनामध्ये व्याख्या पाहिजे असेल तर मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार हे अंतःकरण चतुष्टीचे चार लक्षण आहेत. आता जीवात्म्याच्या अंतःकरणामध्ये प्रत्येकाच्या त्याच्या जीवनामध्ये भगवंत हा आहेच, तो नाही म्हणण्याची त्याच्या जीवनामध्ये गरजच नाही. पण हा भगवंत आता वरील जी मन, बुद्धी, चित्त, अहंकार यामध्ये तो विभागला जातो. मात्र आपल्या जीवनामध्ये नेमकं होतं काय हे लक्ष आपल्या जीवनामध्ये, हे बारकाईनं तुमच्या जीवनामध्ये लक्षपूर्वक ऐका. कारण आपल्या जीवनामध्ये ही जी माया आहे, ही माया आपल्या ह्या प्रत्येक आपल्याला आपण म्हणजे मी माझ्यावरच घेतो, मी म्हणजे एक जीवात्मा आहे. ह्या जीवात्म्याला माया तिच्या जीवनामध्ये काय करते, भ्रम निर्माण करते आपल्या जीवनामध्ये. आणि त्या भ्रमात आपल्याला गोड बोलते. गोड बोलून आपल्याला जे असत्य, असत्य का आहे, आपला देह हा असत्य आहे, कारण नाश पावणार आपला देह आहे. देह काय सत्य आहे का? आज आहे तर उद्या, आता माझ्या देहाचा उद्याचा भरवसा मला नाही. तर प्रत्येकाचा देह असत्य आहे तरी सत्य आहे असं म्हणून ही माया आपल्या जीवनामध्ये मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार याला, कारण तिचं कान फुसकणी करते, म्हणजे कानं भरते म्हणायचं उदाहरणार्थ मराठी भाषेमध्ये सांगायचं झालं तर. आणि त्याच्यामुळं काय होतं, ही मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार हे तिच्या जाळ्यामध्ये, त्या मायेच्या जाळ्यामध्ये सापडतात. मग आपला देहसुद्धा मग काय, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार याच्याच मागे आपल्या जीवनामध्ये आपला देहही आपल्या जीवनामध्ये कार्यरत असतो. म्हणून आपल्या जीवनामध्ये ही जी आपलं मन आहे, बुद्धी आहे, आपल्या जीवनामध्ये कसं आहे, इंद्रियापेक्षा मन सूक्ष्म आहे, मनापेक्षा बुद्धी सूक्ष्म आहे, बुद्धीपेक्षा चित्त सूक्ष्म आहे आणि चित्तापेक्षा अहंकार सूक्ष्म आहे आपल्या जीवनामध्ये. पण ही या देहाला आपल्या जीवनामध्ये समजतच नाही मी सत्य म्हणजे आपण, कारण मरण धर्म हा देहाचा गुणधर्म आहे, देह सत्य नाही. पण हे मायामुळे आपल्या जीवनामध्ये आपण सत्य आहे आपल्या जीवनामध्ये समजतो. त्या मोहामध्ये आपल्या जीवनामध्ये हे मन आपल्या जीवनामध्ये, कारण विचार किंवा अनेक प्रकारचे विकार आपल्या अंतःकरणामध्ये तो बुद्धीमध्ये त्याच्या जीवनामध्ये टाकीत राहतं आणि बुद्धीला ते मन ताब्यात घेतं. आणि एकदा बुद्धी मनाच्या ताब्यात गेल्यानंतर मन बुद्धीपेक्षा सूक्ष्म आहे. आता बुद्धीपेक्षा चित्त सूक्ष्म आहे आणि चित्तापेक्षा अहंकार सूक्ष्म आहे. मग आता ही जी तुमची, कारण वाईट झालेलं मन तुमच्या जीवनामध्ये, वाईट झालेली जी बुद्धी आहे, कारण ती भरकवल्यामुळं, कारण त्या मायेनं आपल्या जीवनामध्ये मग ती काय करतं, मन आणि बुद्धी अत्यंत सूक्ष्म, त्याच्यापेक्षा अहंकार आणि ते पुढे सूक्ष्म आहे. आपला अहंकार अत्यंत सूक्ष्म आहे, मीच अहंकार आपल्या जीवनामध्ये, हा मीच अहंकार तर खरं माते आपल्या जीवनामध्ये करीत राहतो. तो अंतःकरणामध्ये एकदा तो निर्माण आपल्या जीवनामध्ये झाले, कोणती गोष्ट मला हवी आहे ती कशीही करून आपल्या जीवनामध्ये मिळविण्यासाठी मग 10 माणसाचा खून करण्यात जरी आला तरी ते आपल्याला पुण्यकर्म आपल्या जीवनामध्ये वाटतं. म्हणजे हा मीचा अहंकार एवढा घातक आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण कोट्यावधी रुपये धन कमविण्याच्या मागं लागतो. लोकांचं मुंड्या मोडून आपल्या जीवनामध्ये मुंड्या मोडला आपल्या जीवनामध्ये वाटत नाही. कशामुळं? आपला तो मीचा अहंकार आहे. माझ्या पोराच्या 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 पोरापर्यंत ते धन पुरावं, अशी तुमची जी मीच्या अहंकाराची जी त्याची वासना आहे, त्या वासनेनं आपल्या जीवनामध्ये तो तमगुण आपल्या अंतःकरणात निर्माण होतो. आणि तमगुणामुळे आपल्या जीवनामध्ये हे मन, बुद्धी, चित्त, अहंकार त्याच्यामधून सर्व विकार आपल्या जीवनामध्ये तयार होत असतात. आणि ते रजगुण प्रधान आपलं जे मन आहे इंद्रियांना कामाला झोपतं. आणि मग इंद्रियाला कामाला तुमच्या जीवनामध्ये झोपल्यानंतर मग तुमच्या जीवनामध्ये सकळ शरणांगत भाव कसा होईल? कारण तुमच्या जीवनामध्ये तुमचं शरीर तुमच्या अधीन नाही, तुमचं मन तुमच्या अधीन नाही, तुमची बुद्धी अधीन नाही, तुमचं चित्त तुमच्या अधीन नाही, तुमचं अहंकार तुमच्या अधीन नाही. आणि तुम्ही मग शरण कुठं गेला हो तुमच्या जीवनामध्ये? खरं सांगायचं म्हणजे तुम्ही त्या भगवंताला शरणच गेला ना. आपल्या जीवनामध्ये आपण जी भक्ती करतो आपल्याला वाटतं मी शरण गेलो, कारण महाराजांनी तो मुद्दाच खरा जे आपल्या जीवनामध्ये शरण जातो किंवा नाही, म्हणून महाराजांनी म्हणले, आधी म्हणले वैभवाचा धनी, आधी वैभव दिले आपल्याला, वैभवाचा धनी. तुमच्या जीवनामध्ये त्या वैभवाचा धनी व्हायचा असेल सकळ शरणांगत. सकळ शरणांगत म्हणजे आपलं हे मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार हे आधी आपल्या ताब्यात घ्यावं लागेल. हे ताब्यात घेतल्यानंतरच ते तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताला अर्पण करावं लागेल. नाही तर तुमच्या ते ताब्यातच नाही. जी गोष्ट आपल्या ताब्यातच नाही मी त्या भगवंताला अर्पण केली, असं होईल का आपल्या जीवनामध्ये? असं कधीच होत नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये हे अत्यंत महत्त्वाचं आहे. परमार्थामध्ये आमच्यासारखे जे सांगतात, काही सांगतात म्हणून चुकीचं सांगू नका या जगाला. सत्य तुम्हाला तुमच्याकडे जेवढं ज्ञान आहे ते सत्य सांगण्याचा प्रयत्न करावा. माझ्या जीवनामध्ये माझ्या बुद्धीप्रमाणे मी अभ्यास करून म्हटलं ना, दररोज माझ्या जीवनामध्ये तुमच्यापर्यंत सत्य काय आहे, सत्याचं दर्शन तुमच्या जीवनामध्ये होवं, सत्य तुमच्या जीवनामध्ये कळावं, म्हणून तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताचे नाही त्या वैभवाचा धनी प्रत्येकजण होवं, हीच माझी इच्छा आहे. आणि हेच महाराजाला या जगामधील लोकाला की त्यांना वैभवाचा धनी सगळ्याला करायचा आहे, पण आपल्या जीवनामध्ये आपणच तयार नाही. आपल्या जीवनामध्ये तो सकळ शरणांगत आणि सत्यभाव चित्त त्या भगवंताला आपल्या जीवनामध्ये आपण अर्पणच करीत नाही. त्यामुळे आपल्या जीवनामध्ये त्या वैभवाचे धनी होत नाव. आणि तो भगवान जो आहे, जो आपल्या अधीन, म्हणजे तो भगवानसुद्धा आपल्या अधीन होतो. याच्यामुळं महाराजांनी जी पुढल्या चरणामध्ये सांगितलं, तो भक्ताची जी इच्छा आहे ती इच्छा केल्या केल्या ती पूर्ण करण्याचं काम तो भगवान करीत असतो. त्याच्या जीवनामध्ये पण वेगळा तुम्हाला राहूच देत नाही, भगवंत वेगळं राहू देत नाही. तो भक्तच भगवंतापासून त्याच्या जीवनामध्ये वेगळं राहण्याचा प्रयत्न करतो. भावाच्याच जीवावर, त्याच्या जीवनामध्ये भावाच्याच बळावर तो भगवंतापासून मी भक्त तुम्ही देव या भावनेने ते राहत असतात. म्हणून आपल्या जीवनामध्ये हे शब्दरूपी भावपुष्प सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरु तुकोबाराय, जगाची आई माऊली, संत ज्ञानोबाराय, पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला. पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.